रामकृष्ण हरिमाऊली हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला आषाढीवारी एकादशी विशेष पांडुरंगाचे सुंदर सुमधुर भजन ऐकवणार आहे. भजनामध्ये तुम्ही रंगून जाल, भजनाची चाल अंतकरणामध्ये घर करून जाईल. असेच भक्ती व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. विठ्ठल रुक्मिणी आले राखणीला, विठ्ठल रुक्मिणी आले राखणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला, विठ्ठल रुक्मिणी आले राखणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला. कणा कणात माझा सावळा विठ्ठल, कणा कणात माझा सावळा विठ्ठल, शिवार माझ गेलं भरून, शिवार माझ गेलं भरून. विठ्ठल विठ्ठल नाम घोष मंत्र तो घुमतो लागला धरणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला, विठ्ठल रुक्मिणी आले राखणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला. माय बाप माऊली धावून आली, माय बाप माऊली धावून आली, भोळ्या भक्ताचा असे तो वाली, भोळ्या भक्ताचा असे तो वाली. पंढरीचा देव विठेवरी उभा, पंढरीचा देव विठेवरी उभा, भरतो या यशाच्या कणगीला, भरतो या यशाच्या कणगीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला, विठ्ठल रुक्मिणी आले राखणीला, विठ्ठल रुक्मिणी आले राखणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला. हिऱ्या मोत्याची दिली रास भरून, भक्तांना देतो तो भर भरून, हिऱ्या मोत्याची दिली रास भरून, भक्तांना देतो तो भर भरून. सत्याचा विठ्ठल पंढरीला उभा, सत्याचा देव पंढरीला उभा, टाळविना त्याच्या भजनाला. सोन्याचं घुंगरू गोफणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला, विठ्ठल रुक्मिणी आले राखणीला, विठ्ठल रुक्मिणी आले राखणीला. सोन्याचं घुंगरू गोफणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला. विठ्ठला विठ्ठला मारी हाक, जनाबाई गवऱ्या वेचत, जनाबाई गवऱ्या वेचत. विठ्ठला विठ्ठला मारी हाक, विठ्ठला विठ्ठला मारी हाक, जनाबाई गवऱ्या वेचत, जनाबाई गवऱ्या वेचत. सखा सावळा बाई धावून आला, गवऱ्याच्या कशा त्याने भरल्या डाला. सखा सावळा बाई धावून आला, गवऱ्याच्या कशा त्याने भरल्या डाला. डाला उचली तो सारंग धर, डाला उचली तो सारंग धर, प्राणीवाणी गवऱ्या वेचत. विठ्ठला विठ्ठला मारी हाक, जनाबाई गवऱ्या वेचत. विठ्ठला विठ्ठला मारी हाक, जनाबाई गवऱ्या वेचत. पीतांबराची बाई त्याने केली ओटी, गौऱ्या वेचित हा जग जेठी. पीतांबराची बाई त्याने केली ओटी, गौऱ्या वेचत हा जग जेठी. जनाबाईच्या भक्तीत रंगला, जनाबाईच्या भक्तीत रंगला, राणीवाणी गवऱ्या वेचत, राणीवाणी गवऱ्या वेचत. विठ्ठला विठ्ठला मारी हाक, जनाबाई गवऱ्या वेचत, जनाबाई गवऱ्या वेचत. गौऱ्या वेचल्या त्याने हारो हार, गौऱ्या वेचल्या त्याने हारो हार. विठ्ठल नामाचा जनीने बनविला हार, विठ्ठल नामाचा जनीने बनविला हार. नामा लोळे त्या चरणावर, नामा लोळे त्या चरणावर, राणीवाणी गवऱ्या वेचत. विठ्ठला विठ्ठला मारी हाक, विठ्ठला विठ्ठला मारी हाक, जनाबाई गवऱ्या वेचत, जनाबाई गवऱ्या वेचत, जनाबाई गवऱ्या वेचत. माय बापा विठ्ठला काय मागू तुला, माय बापा विठ्ठला काय मागू तुला. तुला आळविता कंठ माझा सुकला, तुला आळविता कंठ माझा सुकला. माय बापा विठ्ठला काय मागू तुला, माय बापा विठ्ठला काय मागू तुला. तुला आळविता कंठ माझा सुकला, तुला आळविता कंठ माझा सुकला. आषाढीची वारी करीन नेमान, आषाढीची वारी करीन नेमान. तुझे भजन गाते मी आवडीन, तुझे भजन गाते मी आवडीन. टाळ मृदुंग वीणा भजनी रंगला, माय बापा विठ्ठला काय मागू तुला, माय बापा विठ्ठला काय मागू तुला. तुला आळविता कंठ माझा सुकला, तुला आळविता कंठ माझा सुकला. सखुबाई गेली असे पंढरीला, तिच्या रंग रूपे नामे तू नटला. सखूबाई गेली असे पंढरीला. तिच्या नामे रंग रूपे तू नटला. झाला सासूरवासी सखूबाई घराला. माय बापा विठ्ठला काय मागू तुला, माय बापा विठ्ठला काय मागू तुला. तुला आळविता कंठ माझा सुकला, तुला आळविता कंठ माझा सुकला. जनाबाईच्या जात्यावरी दळण दळिले, जनाबाईच्या जात्यावरी दळण दळिले. संत एकनाथा घरी पाणी वाहिले, संत एकनाथा घरी पाणी वाहिले. भक्ताच्या भक्तीनं तू रंगला. माय बापा विठ्ठला काय मागू तुला, माय बापा विठ्ठला काय मागू तुला. तुला आळविता कंठ माझा सुकला, तुला आळविता कंठ माझा सुकला, तुला आळविता कंठ माझा सुकला. पाहिला मी पाहिला पांडुरंग पाहिला, पाहिला मी पाहिला पांडुरंग पाहिला. पंढरपुरामध्ये पांडुरंग पाहिला, पंढरपुरामध्ये पांडुरंग पाहिला. पाहिला मी पाहिला पांडुरंग पाहिला, पाहिला मी पाहिला पांडुरंग पाहिला. पंढरपुरामध्ये पांडुरंग पाहिला, पंढरपुरामध्ये पांडुरंग पाहिला. विटेवरी उभा कटेवरी हात, विटेवरी उभा कटेवरी हात. काय मोजेचा पंढरीनाथ, काय मोजेचा पंढरीनाथ. रुक्मिणीच्या देवळामध्ये विठ्ठल उभा राहिला, रुक्मिणीच्या देवळामध्ये विठ्ठल उभा राहिला. पंढरपुरामध्ये पांडुरंग पाहिला, पाहिला मी पाहिला पांडुरंग पाहिला, पंढरपुरामध्ये पांडुरंग पाहिला. चंद्रभागेचे करोनिया स्नान, चंद्रभागेचे करोनिया स्नान, तन मन सारे केले अर्पण, तन मन सारे केले अर्पण. ज्ञानाचा हार मी विठ्ठल कंठी वाहिला, ज्ञानाचा हार मी विठ्ठल कंठी वाहिला, पंढरपुरामध्ये पांडुरंग पाहिला. पाहिला मी पाहिला पांडुरंग पाहिला, पाहिला मी पाहिला पांडुरंग पाहिला, पंढरपुरामध्ये पांडुरंग पाहिला, पंढरपुरामध्ये पांडुरंग पाहिला. आषाढी एकादशीला भक्तजन येती, आषाढी एकादशीला भक्तजन येती, टाळ मृदुंग वीणा त्यांच्या हाती, टाळ मृदुंग वीणा त्यांच्या हाती. हरिनामाचा गजर मी त्यांच्या संगे गाईला, हरिनामाचा गजर मी त्यांच्या संगे गाईला, पंढरपुरामध्ये पांडुरंग पाहिला. पाहिला मी पाहिला पांडुरंग पाहिला, पाहिला मी पाहिला पांडुरंग पाहिला, पंढरपुरामध्ये पांडुरंग पाहिला, पंढरपुरामध्ये पांडुरंग पाहिला. सावळ्या विठ्ठला, सावळ्या विठ्ठला तू कधी रे येणार, सावळ्या विठ्ठला तू कधी रे येणार, कधी रे येणार न मला पंढरी नेणार, कधी रे येणार न मला पंढरी नेणार. सावळ्या विठ्ठला तू कधी रे येणार, कधी रे येणार न मला पंढरी नेणार, कधी रे येणार न मला पंढरी नेणार. देवाच्या मंदिरात न बाई मी वाजविला टाळ, देवाच्या मंदिरात न बाई मी वाजविला टाळ. विठ्ठलाचं भजन मी गातिया गोड गोड. विठ्ठलाच भजन मी गातिया गोड गोड. विठ्ठलाच भजन मी गातिया गोड गोड. सावळ्या विठ्ठला तू कधी रे येणार, कधी रे येणार न मला पंढरी नेणार, कधी रे येणार न मला पंढरी नेणार. देवाच्या मंदिरात न बाई मी लावली तुळस, देवाच्या मंदिरात न बाई मी लावली तुळस, लावली तुळस न मला भजनाची हाऊस, लावली तुळस न मला भजनाची हाऊस. सावळ्या विठ्ठला तू कधी रे येणार, कधी रे येणार न मला पंढरी नेणार, कधी रे येणार न मला पंढरी नेणार. देवाच्या मंदिरात न बाई मी वाजविला वीणा, देवाच्या मंदिरात न बाई मी वाजविला वीणा. बुक्का वाहुनिया मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, बुक्का वाहुनिया मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. सावळ्या विठ्ठला तू कधी रे येणार, सावळ्या विठ्ठला तू कधी रे येणार, कधी रे येणार न मला पंढरी नेणार, कधी रे येणार न मला पंढरी नेणार, कधी रे येणार न मला पंढरी नेणार. धाव धाव रे पांडुरंगा नको मला रे विसरू, धाव धाव रे पांडुरंगा नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझंच लेकरू, तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. धाव धाव रे पांडुरंगा नको मला रे विसरू, तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू, तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. तुला हाका किती मारू जीव कंठासी आला, तुला हाका किती मारू जीव कंठासी तुझ्या रे भेटीसाठी न जीव वेडा पिसा झाला. तुझ्या रे भेटीसाठी न जीव वेडा पिसा झाला. तू नको पान्हा चोरू, तू गाय मी वासरू. तू नको पान्हा चोरू, तू गाय मी वासरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. धाव धाव रे पांडुरंगा, नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. माझं नशीब रे खोट, सार गणगोत तुटल. माझं नशीब रे खोट, सार गणगोत तुटल. माझ्या डोळ्यातलं न पाणी कधी नाही सुकलं. माझ्या डोळ्यातलं न पाणी कधी नाही सुकलं. सांग सांग रे पांडुरंगा, कस दुःख मी विसरू. सांग सांग रे पांडुरंगा, कस दुःख मी विसरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. धाव धाव रे पांडुरंगा, नको मला रे विसरू. धाव धाव रे पांडुरंगा, नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. मी अनंत अपराधी, मला जागा तू देशील का? मी अनंत अपराधी, मला जागा तू देशील का? सांग सांग रे पांडुरंगा, मला पदरात घेशील का? सांग सांग रे पांडुरंगा, मला पदरात घेशील का? फुलं वाहते चरणावरी, तुझ मायेच पाखरू. फुलं वाहते चरणावरी, तुझ मायेच पाखरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. धाव धाव रे पांडुरंगा, नको मला रे विसरू. धाव धाव रे पांडुरंगा नको मला रे विसरू, तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. विठ्ठला विठ्ठला जनी मारती हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारती हाक, मारती हाक न जात्यावर दळण दळीत, मारती हाक न जात्यावर दळण दळीत. विठ्ठला विठ्ठला जनी मारती हाक, मारती हाक न जात्यावर दळण दळीत, मारती हाक न जात्यावर दळण दळीत. जनी दळते दळण सूप भरून बाजरी, जनी दळते दळण सूप भरून बाजरी, सूप भरून बाजरी जनाबाई निघाली पंढरी. सूप भरून बाजरी न जनाबाई निघाली पंढरी. विठ्ठला विठ्ठला जनी मारती हाक, मारती हाक न जात्यावर दळण दळीत, मारती हाक न जात्यावर दळण दळीत. जनी दळते दळण सूप भरून जोंधळ, जनी दळते दळण सूप भरून जोंधळ, सूप भरून जोंधळ न विठ्ठल नामाचा घालती गोंधळ. सूप भरून जोंधळ न विठ्ठल नामाचा घालती गोंधळ. विठ्ठला विठ्ठला जनी मारती हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारती हाक, मारती हाक न जात्यावर दळण दळीत, मारती हाक न जात्यावर दळण दळीत. जनी दळते दळण सूप भरून गहू, जनी दळते दळण सूप भरून गहू, सूप भरून गहू न रूप विठ्ठलाच पाहू. सूप भरून गहू न रूप विठ्ठलाच पाहू. विठ्ठला विठ्ठला जनी मारती हाक, विठ्ठला विठ्ठला मारतिया हाक, मारतिया हाक न जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक न जात्यावर दळण दळीत. जनी दळत दळण राहली वंजूळ, जनी दळत दळण राहली वंजूळ. जनीच्या अंगणी तुळशीला मोत्याची मंजूळ, जनीच्या अंगणी तुळशीला मोत्याची मंजूळ, जनीच्या अंगणी तुळशीला मोत्याची मंजूळ. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाक न जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक न जात्यावर दळण दळीत.